त्याच्यामधून एक अतिशय चांगलं सभागृह की त्या सभागृहामध्ये आपल्याला या पुढच्या काळामध्ये कार्यक्रम घेता येतील, कारण मुलांची, लोकांची, सगळ्यांची गैरसोय होते आणि ती गैरसोय होऊ नये म्हणून आपल्याला एका सभागृहाची आवश्यकता आहे. आणि मला वाटतं शाळेला पण सभागृह आहे का नाही? हायस्कूलला
नाही.
सभागृहाचं घेतलं. एक जीवाने राहा, एकत्रितपणाने राहा. आपल्या गावाला फार मोठा वारसा आहे. नुसतं आपलं कुटुंब आणि आपण एवढ्यापुरतंच नाही, तर गावाचा वारसा टिकवण्याच्या दृष्टिकोनातून, वाढवण्याच्या दृष्टिकोनातून, पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी सहकार्य करावं अशी विनंती मी करतो आणि आपल्या या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महात्मा गांधी.
धन्यवाद साहेब. यानंतर महाराष्ट्र
वाटपाचा कार्यक्रम जो आहे सर्व शाळांमध्ये दिला जाईल.
भारत माता की, भारत माता की, अमर रहे, अमर रहे. आवटे काका, ऑगस्ट क्रांती दिनाचा विद्यालयामध्ये उपस्थित राहायचे.
विवेक बोला.
फोटो काढलाय ना त्या बाबांचा.
बाबांचा ना.
तेवढा बाबांचा.
पुढे.
चालतंय.
पंचमी नाही का? काय?
मी जाऊ का?